Geo Marathi, ते धडक ते धडक.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, होवे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
पराभवाला खचून न जाता पराभवाच्या छाताडावर उभे राहण्याची धमक ठेवून राजकीय पटलावर पुन्हा ताकदीने सक्रिय होणारे खानापूर मतदारसंघातील रणझुंजार व्यक्तिमत्व, जनमनात पुन्हा साकारणार उभारी असे कर्तृत्ववान युवा नेतृत्व माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक परमानंद कोल्ड ड्रिंक्स विटा, प्रोप्रायटर माननीय सुरेश उर्फ बाळासाहेब मेटकरी, तसेच किस्मत कन्स्ट्रक्शन विटा, प्रोप्रायटर माननीय इरफान भैया तांबोळी, ओम साई सेंटरिंग प्लेट विटा, प्रोप्रायटर माननीय प्रफुल्ल बापू भिंगारदेवे, तसेच माननीय रोहन कांबळे, अध्यक्ष सम्राट ग्रुप विटा आणि माननीय रवींद्र मेटकरी उर्फ कविवर्य. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील नागनाथ नगरीत बाळूमामांचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. पालखी मुक्कामाच्या 5 दिवसांच्या काळात नागनाथ नगरी बाळूमामांच्या जयघोषाने दुमदुमून गेलीय. यावेळी मेंढी माऊली कात्रण सोहळा मोठ्या भक्तिभावात संपन्न झालाय. नागेवाडीसह आसपासच्या परिसरातील हजारो भाविकांनी यावेळी उपस्थिती दाखवली आहे. तर युवा नेते अमोल दादा बाबर यांच्यासह दिग्गजांनी बाळूमामांचे दर्शन घेतलंय. सरपंच सतीश निकम यांच्यासह ग्रामस्थांनी या सोहळ्याचे जंगी नियोजन केलंय.
आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला, तुझं ध्यान गा सुंबरान गा तुझा भंडारा मांडला. हे आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला, तुझं ध्यान गा सुंबरान गा तुझा भंडारा मांडला. आलं उधान आलं लेकराच्या आनंदाला, तुझ्या नावाचा जय घोष भिडतो या आबाळाला. वाली तुम्ही धरांचा स्वामी तुर दिनांचा, आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला, तुझं ध्यान गा सुंबरान गा तुझा भंडारा मांडला.
वाजतो गेम ढोल पूर भक्तीचा आज आला, एका वर्षान मोठ्या हर्षान तुझ्या आलो ग भंडाऱ्याला.
तूच ज्योतिबा तूच खंडोबा तूच अवतार गा शिवाचा, दीन दुबळ्यांचा भोळ्या भक्तांचा समद्या जगताचा पाठीराखा. आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला, तुझं ध्यान गा सुंबरान गा तुझा भंडारा मांडला. बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील नागनाथ नगरीत बाळूमामांचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सरपंच सतीश निकम यांच्यासह ग्रामस्थांनी या सोहळ्याचे जंगी नियोजन केले होते. पालखी मुक्कामाच्या 5 दिवसांच्या काळात नागनाथ नगरी बाळूमामांच्या जयघोषाने अक्षरशः दुमदुमून गेल्याचे पाहायला मिळाले. यावेळी मेंढी माऊली कात्रण सोहळा देखील मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. नागेवाडीसह आसपासच्या परिसरातील हजारो भाविकांनी यावेळी उपस्थित राहून महाप्रसादाचा देखील लाभ घेतला.
तर युवा नेते अमोल दादा बाबर यांच्यासह शीतल वहिनी बाबर, साहिल शेठ देवकर, ऋषिकेश दादा लाड, महेंद्र आप्पा लाड, भारतीताई लाड यांच्यासह दिग्गजांनी बाळूमामांचे दर्शन घेतले. एकूणच सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील नागनाथ नगरीत बाळूमामांचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात संपन्न झाला.
तूच ज्योतिबा, तूच खंडोबा, तूच अवतार गा शिवाचा, दीन दुबळ्याचा, भोळ्या भक्ताचा, समद्या जगताचा पाठीराखा. आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा हा मांडला, तुझं ध्यान गा सुंबरान गा, तुझा भंडारा मांडला. आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला, तुझं ध्यान गा सुंबरान गा, तुझा भंडारा मांडला.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.